नुकतीच शासनाची इयत्ता पहिली प्रवेशाकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पार पडली. या प्रवेश प्रक्रियेत पात्र विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळांनी प्रवेश नाकारला होता. या संबंधीची तक्रार पालक संघटनेकडे प्राप्त होताच संघटनेने प्रशासनाला आंदोलनाचे निवेदन सादर करताच सदर इंग्रजी शाळांनी या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली प्रवेश दिला. यासंबंधी सविस्तर वृत्त असे की RTE online प्रवेश प्रक्रिया अंतर्गत टाकळी पारसकर येथील मंगेश सुपडा तायडे यांचा मुलगा जळगाव शहरातील एका इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अंतर्गत प्रवेशास पात्र ठरला होता. त्याकरिता सदरहू पालक संबंधित शाळेत प्रवेश घेण्याकरिता गेले असता भरती फुल झाली असे सांगून शालेय प्रशासनाने प्रवेशास सपशेल नकार दिला. तसेच कुमारी खुशी संतोष बोदडे व तनुजा विनायक जाणे या दोन विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा असंच परतून लावण्यात आलं. पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास जळगाव जामोद शहरातील काही इंग्रजी शाळा मात्र टाळाटाळ करीत असल्याच्या तक्रारी पालक संघटनेकडे प्राप्त झाल्या. त्यामुळे संघटनेने गटशिक्षणाधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत शिक्षणाधिकारी बुलढाणा यांच्याकडे दिनांक 26 जुलै 2024ला निवेदन सादर केले. या आंदोलनाचे निवेदन प्राप्त होताच शासन स्तरावरून संबंधितांना योग्य ती समज देत प्रवेश घेण्यास सूचित करण्यात आले. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा आनंद पालकाच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. प्रवेशाचे सर्व श्रेय हे पालक संघटनेचे आहे असे मत पालकांनी बोलून दाखविले. याकरिता सहकार्य करणारे पालक संघटनेचे अध्यक्ष अजय वानखडे, उपाध्यक्ष प्रशांत तायडे, विधी सल्लागार अमर पाचपोर, संघटक विशाल भगत, किशोर दाताळक व सर्व पदाधिकाऱ्यांचे पालकांनी आभार मानले. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
माझ्या मुलाचा RTE अंतर्गत 25 टक्क्यात नंबर लागला होता. ते तिथे शाळेत गेले असता त्यांनी सांगितलं की 120 विद्यार्थ्याचा आमचा कोटा पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आता अतिरिक्त ॲडमिशन होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही पालक संघटनेकडे गेलो आणि पालक संघटनेला हा विषय सांगितला. त्यांनी आमच्या विषयाची दखल घेतली आणि आज आमच्या मुलांना सर्व सर्व पालकांच्या मुलांना ॲडमिशन मिळालेली आहे आणि आम्ही समाधानी आहोत. यामार्फत आम्ही पालक संघटनेचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.